महापालिकेच्या हो घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण अहिल्यानगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ही बैठक या ठिकाणी आयोजित केली. तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने या बैठकीसाठी उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचंच मी आभार व्यक्त करतो. आजच्या या प्रमुख असलेल्या महत्त्वाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादा, उपस्थित असलेले पक्षाचे कार्याध्यक्ष ज्यांनी आपले आत्ताच मनोगत व्यक्त केलं आणि जे माजी विरोधी पक्षनेते म्हणून महापालिकेमध्ये होते असे नामदेवरावजी पवार, त्याचप्रकारे आमचे दुसरे मार्गदर्शक माजी नगरसेवक संजय भाऊ झिंजे, उपस्थित असलेल्या पक्षाच्या महिलाच्या अध्यक्ष नलिनीताई गायकवाड, उपस्थित असलेले दादांसोबत जे मागच्या 40 वर्षापासून या शहरामध्ये विविध प्रश्नांवर त्यांनी दादांची कधीच साथ सोडली नाही असे फारुखभाई रंगरेज असतील, आरिफभाई असतील, ज्यांना राज्य शासनाचा अण्णाभाऊ साठेंचा नावाने मोठा पुरस्कार भेटला असे दिनकर भाऊ सकट असतील, माझे सगळ्याच पद्धतीने असलेलं ज्यांचं मार्गदर्शन उत्तम असतं असे माझे मार्गदर्शक ॲडव्होकेट रवींद्रजी शितोळे साहेब, उपस्थित असलेले आता नीताताई आहेत, उपस्थित असलेला आमचा अल्तमाश आहे, परवेजभाई आहे, चंद्रकांत उजागरे आहेत, समीरभाई आहेत, किरण भाऊ आहे, आमचा आझरभाई पण आहे आणि एक लढवय्या असे दोन जण इथं डाव्या हाताला बसलेले. पुढं फार वेळा बोलवलं त्यांना, पण ते आता आम्हाला मागं राहू दे, आम्ही मागं राहूनच सगळं काही लढाई लढत असतो. पण आता ते प्रभागामधून सुद्धा इच्छुक आहेत. चंद्रकांत भाऊ उजागरे आहेत, नितीन खंडागळे, आमचे हेमंत तडके, राजेश शिंदे, रामभाऊ आहेत, प्रशांत आहे. आता खूप जणांचे नावं, मला माफ करा, मी सगळ्यांचे नावं घेऊ शकतो. सगळे उमेदवार ज्यांनी ज्यांनी नूरखा पठाण यांनी तर दादांची म्हणजे 80 सालाची निवडणूक सुद्धा बघितलेली आहे, त्यांनी त्याच्यात काम केलेलं आहे. सागर शिंदे आहे, खूप उमेदवार आहेत. आमचा अक्षय भगत आमच्या परिसरातले ते आहेत. त्याच्यानंतर उपस्थित असलेले ज्यांनी प्रियंका शिरसाटांसाठी उमेदवारी मागितली असे शेखर भाऊ पंचमुख, ज्यांनी लंके साहेबांच्या लोकसभेला खूप मोठी लढाई लढली. आमच्या बालिकाश्रम रोड परिसरातले दीपक भाऊ सुडके असतील, रामभाऊ आणि सावेडी उपनगरातले रामभाऊ झिने 2 नंबरमधून इच्छुक आहेत. माझ्यासोबत काम करणारे सद्दामबाई आहेत.
खूप सारे लोक आहेत. आता बाबू शेठ कुरेशी आहेत, आमचे सगळेच. आता मला माफ करा, खूप सारे दिसतात ते. अहिल्यानगर शहरामध्ये जे विधानसभेला ज्यांनी निस्वार्थपणे माझ्याबरोबर ही विधानसभा लढवली, मी एकट्याने नाही लढवली, कारण भल्या मोठ्या शक्ती, ताकद आणि नामांकित गुंड, भ्रष्टाचारीमध्ये डुबलेले कार्यकर्ते, ज्यांच्याकडे अवैध धंद्याच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये आहेत, गाड्या आहेत, सगळं काही आहे, त्यांच्याशी लढाई लढून आपण सगळेजणांनी विधानसभेला माझ्यासोबत खांद्याला खांद्या लावून ही विधानसभा लढवली. असे आपण सर्वजण या ठिकाणी माझी हीच ताकद आहे आणि हेच मनोबल आहे. आपल्या सर्वांचंच मी स्वागत करतो या बैठकीला. खूप जणांनी मुद्दे मांडले महानगरपालिकेच्या निवडणुकीचे, ताकदीने लढवली पाहिजे, एकजुटीने लढवली पाहिजे, न घाबरता न भीता. आता तुमच्यासमोर असलेल्या अभिषेकनी हेच आम्ही ज्यावेळेसपासून राजकारणात आलोय आणि ज्यावेळेस राजकारणाची कलाटणी झाली आणि ह्या लोकांच्या विचारधारेच्या विरोधात ज्यावेळेस मी लढलो त्यावेळेस ते ताकदीनेच लढलो, निर्भयपणे लढलो, न भीता लढलो आणि भविष्यात देखील कुठलीही तडजोड न करता नगर शहराच्या, अहिल्यानगर शहराच्या जनतेच्या प्रश्नांसाठी ह्या लोकांच्या विरोधात आम्ही सातत्याने लढत राहू. बाकीचे अनेक प्रश्न आहेत जे या महानगरपालिकेचे अनुषंगाने महत्त्वाचे आहेत. आता इच्छुकांच्या मुलाखती, आज आपण या एका इच्छुकांच्या मुलाखती काही घेतलेल्या नव्हत्या, याला अजून अवकाश आहे, कारण आत्तापर्यंत फक्त प्रभाग रचना झालेली आहे. प्रभाग रचनेनंतर मग तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ठाऊक आहे, प्रारूप यादी येते. त्याच्यानंतर आपल्याला हरकती जिथं आपल्याला वाटतो काही आक्षेप घ्यायचा असतो तिथं आपण हरकती निश्चित प्रकारे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यांना कुणाला निवडणूक लढवायची आहे तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे. प्रारूप यादीचा खऱ्या अर्थाने आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुम्ही जर यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर बघितलं तर वोट चोर कोण आहे हे काय माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला सांगायची आवश्यकता नाही. परंतु हे वोट चोरीचं सुद्धा आपण जर बघितलं, हे निवडणूक आयोग याच्यामध्ये बिनधास्तपणे म्हणजे विरोधी पक्षाचे आपले वरिष्ठ नेते सुद्धा राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुख असलेल्या अधिकाऱ्याकडे जाऊन आले, पुरावे त्यांनी दिले. मुंबईमध्ये पवार साहेब, राजसाहेब, उद्धव साहेब असे मोठे मोठे नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक लाखोंची अशी एक भव्य मोर्चा देखील झाला, हे आपण बघितलेलं आहे. परंतु लाज नसल्यासारखं हे सत्ताधारी या स्वायत्त ज्या संस्था आहेत याच्या मागं राहून ते निवडणुकी लढवतात. ठीक आहे, आपल्याला ही लोकशाही पद्धतीनेच, जसं पवार साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे, आपल्याला ही लोकशाहीच्या हिशोबानेच आपल्याला निवडणूक लढवायची आणि ते आपण लढवत राहणार. परंतु ज्या वेळेस प्रारूप यादी येणार मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला याच्यामध्ये याचा बारीक अभ्यास निश्चित प्रकारे करायचा आहे. तो कसा करायचा, त्याच्यामध्ये आपण जे आपल्यासोबत असणारे जे सहकारी असतात त्याच्यामध्ये ही यादी विभागून घ्यावी. एका पानावर 30 नावं असतात. तुमच्या प्रभागाची यादी कदाचित एक 700-800 पानाची असेल किंवा 2000 पानाची असेल, ते तुमच्या सहकाऱ्यांमध्ये विभागून तुम्ही घेतली पाहिजे. ती कशी घेतली पाहिजे, तर एका एका कार्यकर्त्यांनी जर 150-200 पानं हे त्या ठिकाणी चाळले तर आपल्याला निश्चित प्रकारे लक्षात येईल की दुबार नावं कुठले आहेत, मयत नावं कुठले आहेत, जे आपल्या इथं 10, 15, 20 वर्षापासून राहतच नाही त्यांचे नावं कुठले आहेत, बाहेरच्या तालुक्यातले श्रीगोंदा असू, पारनेर असू किंवा कुठले आहेत जे नगर शहराचे नागरिकच नाही आहेत, ही नावं हे आपण तपासले गेले पाहिजे. आणि याच्यातून निश्चित प्रकारे हे आढळून येतात. पक्षाने देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. एक तज्ज्ञ असणारी टीम ज्यांना टेक्निकली नॉलेज आहे, जशी राहुल गांधींनी तिकडं त्यांची टीम बसवलेली होती, तिथं आता आपल्या पक्षाने देखील एक टीम बसवलेली आहे. जे बोगस मतदारांच्या जीवावर 1000 1000 1500-1500 नावं, 2-2 हजार नावं, ही नावं मी संख्या सांगतो ही खरी आहे बरं का, काही प्रभागांमध्ये ही नावं आहेत जे म्हणतात ना असं असं करून लढवतात, आम्हाला 1000 मतांच्या पुढं तयारी चालू करायची, 1500, ती मतं तुम्ही शोधा, ती मतं तुम्ही माझ्याकडे घेऊन आणा. आपण निवडणूक आयोगाकडं अशी हरकत नोंदवू, वेळ प्रसंगी पडल्यास आपण हायकोर्टात जाऊ, परंतु ही नावं कमी करण्यासाठी मी तुमच्यासोबत ठामपणे त्या ठिकाणी आपण ही लढाई लढू आणि आपल्याला याच्यावर काम करून याच्याने ही लढाई लढावी लागणार आहे. मी एकटा त्या ठिकाणी काही नाही करू शकणार आहे. तर असे प्रारूप यादीच्या नंतर आपण निश्चित प्रकारे त्याच्यामध्ये पक्ष एक निर्णय घेईन, इच्छुकांच्या मुलाखती देखील होतील. आता ज्या वेळेस मुलाखती होणार आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्याला आपल्या प्रभागाचा सखोल अभ्यास पाहिजे. आपल्याला काय पाहिजे नसलं तर आपल्याला आपल्या प्रभागामध्ये जातीनिहाय मतं कसे आहेत, त्याच्यामध्ये आपल्यासोबत आपला स्ट्रॉंग पॉईंट काय आहे, वीक पॉईंट काय आहे, हे आपण बघितलं पाहिजे. आणि बिलकुल स्वतःला असं अकार्यक्षम समजू नका. करावं जे पण गणपती मंडळ आहेत त्याच्यामधले असलेले कार्यकर्त्यांना आपण प्रत्यक्ष भेटावं. काही महिलाच्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये बचत गटाच्या ज्या महिला माता भगिनी त्या त्या ठिकाणी कशा काम करतात त्यांना जाऊन भेटावं. बरेचसे ज्येष्ठ नागरिक संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस त्या ठिकाणी प्रभागामध्ये बसलेले असतात, व्यायाम करत असतात, त्यांना जाऊन भेटावं. तर अशा विविध याच्यातून आपण निश्चित प्रकारे, आणि एक लक्षात ठेवा, ह्यांचं महायुतीचा काय होईल हे काही याची त्या ठिकाणी आज तरी कुठल्याही पद्धतीने थांगपत्ता नाही. याचं कारण असं आहे, कारण प्रत्येक जणाला एका एका प्रभागामध्ये यांनी जवळपास 12 जणांना तरी संजू भाऊ शब्द दिलेले, आणि हे आजचे शब्द नाही, ते 2013 पासूनचे शब्द आहेत. तुला नगरसेवक करतो, तुला उमेदवारी देतो, तुला तिकीट देतो, तर त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा भिडाभिडी होणार आहे. त्याच्यामुळं आपलं कॅल्क्युलेशन काय आहे मतदानाचं हे तुम्ही खऱ्या अर्थाने ध्यानात ठेवा. आपल्याला त्या विजयापर्यंत आपल्याला ते मताधिक्य काय प्राप्त करायचं आहे याच्यापर्यंत तुम्ही गेले पाहिजे. बाकीचं पवार साहेबांचे ध्येय धोरणं काय आहेत, अनेक जण वरिष्ठ पातळीवरून वरिष्ठ नेते देखील आपल्या प्रचाराला येतील. त्याच्यामध्ये खासदार निलेश लंके साहेबांचं देखील त्यांची जी पण काही निलेश लंके प्रतिष्ठान आपल्या नगरमध्ये काम करतं त्यांची देखील एक मोठी ताकद तुमच्या सोबत असणार आहे. बाकीचा जे जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुमच्यासाठी तुमच्या प्रभागांमध्ये एक जनरल जाहीरनामा तर पक्षाचा असेलच, परंतु आपल्या प्रभागांमध्ये देखील काय प्रश्न आहेत ते आज तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली पाहिजे. पुढे देखील अजून एक 4-6 दिवसामध्ये पक्षाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे अहिल्यानगर शहराचं या निवडणुकी संदर्भामध्ये एक निवडणूक समिती त्या ठिकाणी गठीत केली जाईल. दादांच्या कडून ही समिती याच्यामध्ये सगळे ज्येष्ठ जे आहेत ते ज्येष्ठ त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत आणि त्यांच्याशी देखील आपण पुढे जाऊन तुमच्या प्रभागाबाबतीत तुम्ही चर्चा विनिमय केला पाहिजे. तुमच्या प्रभागाचा सखोल अभ्यास त्या निवडणूक समितीला तुम्ही दिला पाहिजे. त्यांच्या देखील त्यांच्याकडे तर असणारच आहे, पण तुम्ही देखील ही चर्चा केली पाहिजे. अशा विविध मुद्द्यांवर आपण आज सगळ्यांनी चर्चा केलेली आहे. सगळ्यांनी एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. आपण निश्चित प्रकारे विजयाच्या जवळ पोहोचणार आहोत, सत्तेच्या जवळ पोहोचणार आहोत. ते कसं पोहोचायचं ते आमच्यापर्यंत तुम्ही सोडून द्या. सगळेजण जे आले, प्रभाग क्रमांक आता 17 मधून संजय भाऊ कांबळे असतील, त्यांचे चिरंजीव सिद्धांत असेल, त्या ठिकाणी सागर जाधव येऊन गेले. 15 मधून सुनील भाऊ भिंगारदेवे असतील, बाळासाहेब गायकवाड आहे. 13 मधून आमचे रोहनजी शेलार, चंद्रकांत उजागरे असतील, किशोरजी बुंदेले आहे, अशोकजी बुंदेले आहेत, आमचे 12 मधून अल्तमाश भाई निवडून आलेले आहेत. सांगायचा विषय असा आहे की हे कुणाला सांगता येत नसतं की स्वतःचं नशीब आपलं कधी बलवान असेल. त्याच्यामुळं पक्ष तुम्हाला संधी देतोय आणि हा पक्षाचा जरी पडता काळ असला परंतु आपल्याला येणारा काळ हा निश्चित प्रकारे विजयाचा असणार आहे, एवढी तुम्हाला खात्री देतो. लोकसभेमध्ये निश्चित प्रकारे निलेश लंके साहेबांच्या पाठीमागं आपण सगळेजण उभं राहून या शहरामधून आपण जवळपास 72 ते 73 हजार मतं ही लंके साहेबांना मिळाली. त्याच्यानंतर विधानसभेला मला 80,000 मतं पडले. तुमच्या सगळ्यांच्याच त्या दिलेल्या आशीर्वादारूपी ताकदीने तुमच्या आणि तुम्ही सगळे माझ्या बरोबर एक ठामपणे उभे राहिले. कुणाकुणाला फोन येत होते, कुणावर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला जात होता, तुझी नोकरी घालू अशा पद्धतीच्या हे होत्या, कुणाच्या पोटावर त्या ठिकाणी निवडून आल्यावर देखील हे हातावरचे पोटं भरणाऱ्यांच्या जीवावर आलेले अशा पद्धतीचे लोकांना कुठंतरी जाऊन भविष्यामध्ये देव देखील माफ करत नसतो, अशी तुमची माझी ही भावना ही खोटी नाही. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की आपल्याला आज आपण असे काही उमेदवार, आता निवडणुकीचा ज्या पद्धतीने अजेंडा असणार आहे या अजेंडाच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत स्थानिक प्रश्न काय आहेत हे सगळ्या खऱ्या अर्थाने पोहोचवायचे. प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 17 पर्यंत हे आमच्याकडं नावं आहेत. सगळे उमेदवार आपण सगळ्या ठिकाणी उभे करू शकतो, परंतु आपल्याला महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे. काँग्रेस पक्ष आहे, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, आम आदमी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष देखील आपल्याबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लढत असतो आणि जे पण काही महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील हे तर आपण करणारच आहोत. आता वरिष्ठ ठरवतील, जसं पवार साहेबांनी सांगितलं, भारतीय जनता पार्टी सोडून तुम्ही सगळ्यांची स्थानिक तुमच्या ठिकाणी तुम्ही निवडणूक करू शकता, तर त्याही बाबतीचा विचार हा केला जातोय. पुढे जाऊन उमेदवारी दिल्यानंतर त्याला ताकद कशी द्यायची, त्या त्या प्रसंगी आपल्याला काय काय त्या ठिकाणी त्याला वातावरण निर्मितीसाठी काय काय प्रयत्न करता येतील त्याचं देखील आपण एक आराखडा सुरू केलेला आहे. पक्षाच्या बाबतीत जे जे इच्छुक आहेत, ज्यांनी यांनी आता मुलाखती दिल्या त्याच्यामध्ये त्यांनी निश्चित प्रकारे आपण तुमचा कुठल्याही प्रकारे तुम्ही वेळ घातला नाही पाहिजे असं गृहीत धरून प्रत्येक उमेदवार चाललाय की जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये निवडणुका होतील, कदाचित त्या मार्चमध्ये जातील, परंतु आपण जानेवारीचीच ही तयारी केली पाहिजे.
काही फरक पडणार नाही जर आजपासून तुम्ही तयारी करत आहात. एका एका घरामध्ये जर निवडणूक जरी लांब गेली, लांबणीवर गेली, त्याच्यामध्ये तुम्ही एका एका घरामध्ये 4 ते 5 वेळेस जरी गेले तर निश्चित प्रकारे त्या मतदाराचा विश्वास तुमच्याप्रती दाट होतो. तुमच्याकडं ती बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला जवळ करण्याचा.